या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. शाळांच्या परिसरात स्वागत कमानी उभारल्या होत्या. जिलेबी, पेढे, पुष्पवृष्टी आणि सेल्फी पॉइंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी खास तयारी करण्यात आली होती. पहिल्यांदा शाळेचा अनुभव घेणाऱ्या चिमुकल्यांना सोडवण्यासाठी आई वडील, आजी आजोबा यांनी मोठ्या उत्साहात शाळेकडे गर्दी केली होती.
कोल्हापुरातील लोहिया मूकबधीर विद्यार्थी प्रशाला, एस एम लोहिया परिसरातील शाळा, प्रायव्हेट हायस्कूल, जिल्हा परिषद, महापालिकेच्या शाळांमध्येही विद्यार्थ्यांचं पारंपरिक बँड वादनानं स्वागत करण्यात आलं. काही शाळांमध्ये बाहेरून खास बँड पथक बोलवण्यात आलं होतं. रिमझिम पावसाच्या साक्षीनं नवीन गणवेशातील विद्यार्थी शाळेच्या अंगणात चैतन्य घेऊन आले. शाळेनं दिलेली करकरीत पुस्तके, कंपास बॉक्स, वह्या आणि इतर शैक्षणिक साहित्य हातात घेतल्यावर विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. आजचा दिवस विद्यार्थ्यांसह पालक, शिक्षक आणि संपूर्ण शाळा परिवारासाठी संस्मरणीय ठरला. जिल्हा परिषद, महापालिका शाळांमध्येही असंच उत्साही स्वागत करण्यात आलं. न्यू एज्युकेशन सोसायटीचे सचिव हेरवाडे यांनी TV नेक्स्ट मराठीशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार, मी प्रभाकर हेरवाडे, सचिव दी न्यू सोसायटी. या नवीन वर्षामध्ये सन दोन हजार चो पंचवीस सव्वीसच्या वर्षामध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, पालक यांचं हार्दिक स्वागत करतो. न्यू एज्युकेशन सोसायटीच्या सर्व शाळांमध्ये आज एका नवीन उत्साहानं सगळ्या शाळांमध्ये खऱ्या अर्थानं उत्साहानं स्वागत होतं आहे. पण हे दिव्यांग जी शाळा आमची आहे ही वैशिष्ट्यपूर्ण शाळा आमच्या संस्थेच्या माध्यमातून जी उभी राहिलेली आहे, या शाळेमध्ये एक वेगळ्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं आहे. खऱ्या अर्थानं या मुलांना ऐकता येत नाही आणि म्हणून ती बोलता बोलता येत नाहीत. या दृष्टिकोनातून विचार करता आज ही प्रचंड संख्या आमच्याकडे आहे, शंभराच्या वरती संख्या आहे. या सगळ्यांचं आम्ही गोड खाऊ देऊन, त्यांना फुलं देऊन आणि त्यांच्यावरती औक्षण करून फुलं टाकून अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी केलं आहे. या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक जाधव सर, अधिकारी मंडळी सगळी इथं आहेत, शिक्षक मंडळी सगळी आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून आज अतिशय उत्साहानं या नवागतांचं आणि या वर्षामध्ये येणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. पुन्हा एकदा त्यांचं आणि पालकांचं स्वागत करून मी थांबतो. धन्यवाद.